आज गुरुवार, दिनांक 14 नोव्हेंबर. आपल्या देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा आज जन्मदिन. मुले आहेत भविष्य देशाचे, सांभाळूया त्यांना प्रेमाने. बालदिन साजरा करूया आनंदाने आणि उत्साहाने. बालदिन साजरा करूया आनंदाने आणि उत्साहाने. चला, सगळ्या मुलांनी इकडे बघा बरं समोर. सगळ्यांनी समोर बघा. सगळ्यांचं लक्ष समोर बाळांनो. चला बघा, आपल्याकडे पाहुणे म्हणून कोण आले. आपण समोर काय काय ठेवलेलं आहे, काय दिसतंय आपल्याला? समोर लक्ष द्यायचं हा. आता फक्त 10 मिनिट असं शांत बसायचं आणि नंतर आपल्याला मजा करायची आहे, ठीक आहे? 10 मिनिट सगळेजण शांत बसणार आहेत. आराधना मनोभावे तुझ ईश्वरा आज या बालदिनी करतो आहे. जगत कल्याणाची कामना करुनी तुझ पुढे गुणगान आज तुझे गातो आहे. आपल्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांना मी सरस्वती पूजन करण्याची विनंती करते. सर्व उपस्थित सरस्वती पूजन करत आहेत. विद्यार्थ्यांनी हात जोडायचे, डोळे मिटायचे.
बांधुनी तोरण आनंदाचे, हा दिन असा साजरा व्हावा. बालकांचा जीव इथे रुळावा, तयांना आनंद आनंद मिळावा. वैविध्य साधक खाद्यपदार्थांची तृप्तीचा ढेकर इथे मिळावा. नाचूया, खेळूया, बागडूया इथे, धमाल मजा करूया इथे. नको ती भीती, नको ती दडपण, फुलाप्रमाणे डोलूया, फुलूया येथे. फुलाप्रमाणे डोलूया, फुलूया इथे. पर्यावरणाचे जाणूनी महत्व, संवर्धनाचा घेतला ध्यास. पर्यावरणाचे जाणूनी महत्व, संवर्धनाचा घेतला ध्यास. नदी संवर्धन, स्वच्छ आरोग्यदायी शहरे हा ज्यांचा अट्टहास. नदी संवर्धन, स्वच्छ आरोग्यदायी शहरे हा ज्यांचा अट्टहास. अशा लाभल्या आज प्रमुख पाहुण्या खास. अशा लाभल्या आज प्रमुख पाहुण्या खास. अशा आपल्या प्रमुख पाहुण्यांचा परिचय करून द्यावा अशी मी अश्विनीताईंना विनंती करते.
धन्यवाद अर्चनाताई. सुकलेले फूल ही सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण हे आठवणी देऊन जातात. काही माणसं शब्दातून जगण्याचा सार देऊन जातात, तर काही माणसं विचारातून जीवनाला आकार देऊन जातात. अशाच आहेत आपल्या माननीय अतिथी आदिती देवधर मॅडम. त्यांचं शिक्षण, त्यांची ओळख करून देते मी, लक्ष द्या. त्यांनी BSc मॅथमॅटिक्समध्ये केलेलं आहे, तसेच MSc in Industrial Mathematics with Computer Applications, Post Graduation Diploma in Natural Resources Management from Ecological Society यामध्ये त्यांनी केलेलं आहे. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना मोठ्या पगाराची नोकरी सुद्धा मिळत होती, पण त्यानंतर त्यांनी सामाजिक कार्याला सुरुवात केलेली आहे. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांनी IT क्षेत्रात काही दिवस काम केले, टेक महिंद्रा आणि पर्सेंटेज सिस्टम. नंतर एका NGO मध्ये त्यांनी सॉफ्टवेअर कन्सल्टंट म्हणून काम केलेलं आहे. त्यांच्या कार्याची थोडक्यात माहिती देते मी. जीवित नदी या संस्थेचे त्यांनी संस्था स्थापन केली. तसेच 2014 मध्ये काही समविचारी लोकांना एकत्र करून या संस्थेसाठी त्यांनी संस्थेमध्ये कार्य करायला सुरुवात केली. तसेच आपली नदी कशी सुधारावी किंवा त्या नदीला कसं जीवित रूप द्यावं यासाठी त्यांनी कामाला सुरुवात केली. 2016 साली त्यांनी ब्राऊन लीफ फोरम सुरू केले. आपल्या देशात एकही वाळलेलं पान जाळले जाऊ नये यासाठी या ध्येयाने त्यांनी कामाला सुरुवात केली. लहान मुलांसाठी त्यांनी 4 पुस्तकं लिहिलेली आहेत. मुलांची कल्पनाशक्ती छान असते, तिचा वापर करून लहान मुले पर्यावरणातील समस्या या समस्या शोधून त्याच्यावर तोडगा काढण्यासाठी स्टोरीज that solve problems अशा आशयाची त्यांनी काही पुस्तके लिहिलेली आहेत. गोखले राज्यशास्त्र व अर्थशास्त्र संस्था येथे त्या मिशन सिटी प्रकल्पाचे नेतृत्व देखील करत आहेत. तसेच आपले आपले शहर स्वच्छ आरोग्यदायी करण्यासाठी त्या नेहमी कार्यशील असतात, प्रयत्नशील असतात. अशा बहुआयामी व्यक्तिमत्व असणाऱ्या आपल्या प्रमुख पाहुणे यांचे मी मनापासून वनाज परिवार विद्या मंदिरात स्वागत करत आहे. धन्यवाद.
धन्यवाद अश्विनीताई. आपण कार्यक्रमाला आलात, करण्या मार्गदर्शन, देण्या नवविचार, या बालदिनी करावा वनाज परिवाराकडून सत्काराचा स्वीकार, सत्काराचा स्वीकार. मी नीताताईंना विनंती करते की आपल्या प्रमुख पाहुण्या आदिती मॅडम यांचा त्यांनी सत्कार करावा. आपल्याकडे श्रद्धाताई सुद्धा आज प्रमुख पाहुण्या म्हणून उपस्थित आहेत. त्यांचा सत्कार नीताताईंनी करावा अशी मी नीताताईंना विनंती करते.
कांचन ताई, फोटो काढायला सांगा ना.
मी मायाताईंना, नीताताईंना पुष्प देऊन त्यांचा सत्कार करावा अशी विनंती करते.
फोटो काढ ना, फोटो. फोटो काढ, मी नाही काढ.
कांचनताईंना मी विनंती करते की मायाताईंना पुष्प द्यावे. कांचनताईंना नीताताईंनी पुष्प द्यावे अशी मी विनंती करते. चला एकदा जोरदार टाळ्या वाजवा. धन्यवाद. सगळ्यांनी शांत बसा बरं. 5च मिनिट अजून, 10 मिनिटातले 5 मिनिट झाले. गप्पा नाही मारायच्या राजांनो. अतिथींचे आगमन झाले शब्दसुमनातून.
अतिथींचे आगमन झाले शब्दसुमनांतून, तेजाळल्या आहेत दशदिशा दीप प्रज्वलनातून, आनंदाने पुलकित झाले वातावरण स्वागत गीतातून. आता कार्यक्रमाची रूपरेषा जाणून घेऊया प्रास्ताविकेतून. बघा, आनंदाचे तोरण बांधून बालदिन आपण साजरा करतो आहोत. आपण दरवर्षीप्रमाणे कष्टाचे महत्व, व्यवहार ज्ञान, आत्मविश्वास अशा गुणांचा विकास व्हावा म्हणून आनंद मेळाव्याचा प्रपंच थाटतो. यावर्षीही आपण आनंद मेळावा साजरा करत आहोत. त्यासाठी वेगवेगळे खाऊचे स्टॉल, वेगवेगळ्या पदार्थांच्या विक्रीचे स्टॉल, खेळांचे स्टॉल हे आपण करतो आहोत. हे सुशोभन जे केलं आहे, या सुशोभनामध्ये सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांनी याच्यामध्ये सहभाग घेतला आहे. तर या सर्वांसाठी, सर्वांचं कौतुक करण्यासाठी आपण एकदा टाळ्या वाजवूया. आजचा दिवस बालकांचा मौज मजा करण्याचा, मात्र भविष्याचे आधारस्तंभ, उद्याचा भारत घडवणाऱ्या या आमच्या बालकांना आपल्या मनोगतातून मार्गदर्शन करावे अशी विनंती मी आजच्या पाहुण्या आणि पर्यावरण प्रेमी अशा आदितीताईंना करते.
हॅलो, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सगळ्यांना घाई झाली आहे ना स्टॉल्सवर कधी जातोय बघायची? त्यामुळे मी तुम्हाला आज काही फार वेळ तुमचा घेणार नाही. आधी तुम्हाला सगळ्यांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज तुमचा दिवस आहे ना खास. आणि काय आहे माहिती आहे ना आज तुम्हाला? काय आहे? बरोबर, आपले देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूंचा आज वाढदिवस असतो ना, म्हणून. आणि आता आपण नेहरूंचं आपल्याला आपण वाचलं इतिहासामध्ये, बरोबर? त्यांनी आपल्या देशासाठी काय केलं? पहिले पंतप्रधान, स्वातंत्र्य मिळाल्यावर ते पहिले पंतप्रधान ते होते. आणि मग आपणही आपल्या देशासाठी काहीतरी करायचं ठरवलंय की नाही? आणि तुम्ही ऑलरेडी तुमच्या शाळेत करताय. तुम्हाला माहितीये का, अशी प्रतिज्ञा करणार की आम्ही फक्त स्टीलचे डबे, स्टीलच्या बाटल्या वापरू, ही तुमची पहिली शाळा आहे पुण्यातली, माहितीये? तुम्ही 26 जानेवारीला मागच्या अशी प्रतिज्ञा घेतली की नाही सगळ्यांनी की आम्ही पर्यावरणासाठी म्हणून स्टीलचे डबे वापरू, प्लास्टिकचे वापरणार नाही? आणि तुमच्या शाळेत मी आत्ताही बघते, इकडे सगळीकडे स्टीलच्या बाटल्या मला दिसतात. मला खूप छान वाटतंय. आणि शिवाय आपण वाळलेल्या पानांचा प्रकल्पही सुरू केलाय, माहिती तुम्हाला शाळेत? कुठे आहे आपली सहावीची टीम? कुठे आहे? हात वर करा.
आणि ती सहावीची सगळी टीम मॅनेज करते आणि फुलपाखरू उद्यानही सुरू केलं की नाही आपण. त्यामुळे तुमच्या शाळेत यायला ना मला आणि श्रद्धाताईला खूप आवडतं, कारण खूप उत्साही मुलं आहात, खूप उत्साही शिक्षक आहेत आणि त्यामुळे आज तुम्ही इथे मला बोलावलं त्याबद्दल खरंच खूप धन्यवाद आणि तुम्हाला परत बालदिनाच्या शुभेच्छा आणि आता तुम्ही एन्जॉय करा. Thank you.
शाळा नसते केवळ खडू आणि फळा, शाळा नसते केवळ खडू आणि फळा, शाळा म्हणजे असते विद्यार्थ्यांना लळा. जिथे हृदय फुलतात, मने बहरतात, ती शाळा म्हणजे संस्कृतीचा मळा. वेगवेगळ्या कलागुणांना जमला आहे इथे मेळा, तो पाहण्यासाठी आपण जमा झालो आहोत गोळा. हा तर खरा आनंद मेळा, हा तर खरा आनंद मेळा. आदितीताईंनी आपल्याला छान मार्गदर्शन केलेलं आहे. तर आपण बाळांनो, 5 मिनिट शांत बसायचंय की नाही आपल्याला? केले आम्हाला अनमोल मार्गदर्शन, दिला आमच्या विनंतीला प्रतिसाद. दरवेळी असेच लाभू द्या सहकार्य. आपणा सर्वांचे लाख लाख धन्यवाद. मी प्रीतमताईंना विनंती करते की त्यांनी आभार प्रदर्शन करावे.
मागचे विद्यार्थी, सगळ्यांना आवाज येतोय का माझा? सगळ्यांच्या चेहऱ्यावर एकदम आनंद दिसतोच आहे. मुलं म्हणजे पाखराची चपळता, मुलं म्हणजे पाखराची चपळता, मुलं म्हणजे पहाटेची सौम्य उज्ज्वलता, मुलं म्हणजे घराचा खळखळाट, मुलं म्हणजे आनंद उत्साहाचा स्रोत. तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आभार तुमचे मानावे इतके तुम्ही परके नाही, आभार तुमचे मानावे इतके तुम्ही परके नाही. आठवणीतून भेटत राहू, भेटलो जरी सारखे नाही. आठवणीतून भेटत राहू, भेटलो जरी सारखे नाही. आनंदाच्या या सोहळ्यासाठी नेहमीच ऋणात राहू, आनंदाच्या या सोहळ्यासाठी नेहमीच ऋणात राहू. नाते हृदय जपण्यासाठी एक दुसऱ्यांच्या मनात राहू, एक दुसऱ्यांच्या मनात राहू. आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, आभार प्रदर्शन म्हणजे शेवट नाही, तर तो नव्या यशाची सुरुवात असते. आजच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षा माननीय आदिती देवधर यांनी आज आपल्या मान देऊन आपल्या अमूल्य वेळात वेळ देऊन कार्यक्रमास अध्यक्षस्थान स्वीकारले व अध्यक्षीय भाषणातून बहुमूल्य असे विचार व्यक्त केले, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते. तसेच श्रद्धा मॅम यांचेही मनापासून आभार मानते. कार्यक्रमाचे उत्तम आयोजन, नियोजन, मार्गदर्शन करणाऱ्या उपमुख्याध्यापक नीताताई, पर्यवेक्षक कांचनताई, मायाताई यांचेही मनापासून आभार. कार्यक्रमाला उपस्थित सर्व पालकांमुळे कार्यक्रमाची शोभा वाढली, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. सर्व शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी यांनी ह्या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांचेही आभार. सांस्कृतिक समिती प्रमुख मंदाताई, मंगलताई, सुनीलताई यांचेही मनापासून आभार. उत्तम सूत्रसंचालक अर्चनाताई यांचेही मनापासून आभार. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे तुम्ही बाल कलाकार म्हणजे विद्यार्थी, सर्व विद्यार्थ्यांचे मनापासून आभार. यानंतर सर्वांनी डोळे मिटायचे. हा.
सगळ्यांनी लक्ष द्या, मी 2-3 सूचना देणार आहे आणि नंतर आपल्याला कार्यक्रम संपेल, म्हणजे हा अध्यक्षीय कार्यक्रम संपेल आणि तुमची मजा सुरू होईल. ठीक आहे. बघा, सगळ्यांनी आवाज बंद करा आणि ऐका. इथे स्टॉल लावलेले आहे. खाऊन झाल्यावर कोणीही कचरा इकडे तिकडे टाकायचा नाहीये. कचऱ्यासाठी डस्टबिन ठेवलेले आहे. खाऊन झालेला कचरा डस्टबिन मध्येच टाकायचा. ही महत्वाची सूचना. दुसरी सूचना, खेळाचे स्टॉल आपल्या वरच्या ग्राउंडच्या इकडे लावलेले आहेत, तर तिकडे जाऊन खूप छान वेगवेगळे खेळ आहेत, ते खेळ तुम्ही खेळू शकता. त्याचे तिकीट ऑफिसच्या मागच्या बाजूला तुम्हाला त्याचे तिकीट्स मिळतील, ते तिकडून घ्यायचे. खेळामध्ये जिंकल्यानंतर तुम्हाला बक्षीस पण मिळणार आहे. ठीक आहे. त्यानंतर पालकांबरोबर घरी जायचं आहे, कोणीही इकडे थांबायची आवश्यकता नाही. गोंधळ मस्ती करू नका. ठीक आहे. आता शांती मंत्र होईल, त्यानंतर तुम्हाला खाऊ मिळेल आणि मग तुम्ही उठायचं, तोपर्यंत कोणीही जागा सोडायची नाही.
एकच मिनिट, फक्त एकच मिनिट, सगळ्यांनी शांतता बाळा, ऐका. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सादर करणाऱ्या अश्विनीताई यांचेही मनापासून आभार.
सर्वांनी हात जोडायचे. डोळे मिटलेले, सर्व विद्यार्थ्यांचे डोळे मिटलेले असतील. हात जोडलेले. एक साथ शांती मंत्र शुरू करेंगे. शुरू कर.
व्हावे सर्वांचे, कोणी दुःखी असू नये. ओम शांती शांती शांती. कोणी बाळांनो जागेवरनं उठू नका, खाऊ मिळेल आणि मग उठा, ठीक आहे? आणि पाहुण्यांना ऑफिसमध्ये जाण्याची विनंती करते. जागेवरून उठू नका, आपले पाहुणे आपल्याला खाऊ देणार आहेत. कडेची मुलं थोडी मध्ये सरका बाळांनो. कडेची मुलं मध्ये सरका थोडंसं. खेळाच्या स्टॉलवरची मुलं खाऊ मिळाल्यानंतर स्टॉलवर जायचं. खेळाच्या स्टॉलची मुलं.
एक मिनिट. एक मिनिट.
ए, तिकीट घ्यायचं रे, तिकीट घेऊन खेळायचंय, तिकीट घेऊन खेळायचंय. तिकीट आणलं का?
कुठे खेळायला बसले?